नमस्कार, News प्रभात मीडियामध्ये मी पोमेश रहांगडाले आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तिरोडा शहरात नवरात्रोत्सवाचा उत्साह, माता राणीच्या आगमनाने तिरोडा शहरात निर्माण झाले भक्तिमय वातावरण. नवरात्रोत्सवाच्या मंगल पर्वामुळे तिरोडा शहरात सध्या उत्साहाचे व भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या उत्सवाला सुरुवात म्हणून दिनांक बावीस सप्टेंबरला सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान ढोल ताशांच्या गजरात व देवीच्या जयघोषात माता राणीचे शहरात मोठ्या दिमाखात आगमन झाले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. मा दुर्गाचे आगमन मिरवणुकांचा उत्साह बावीस सप्टेंबरला सकाळच्या दरम्यान पाहायला मिळाला. शहरातील प्रमुख चौक जसे की गुरुदेव चौक, पागा मोहल्ला व अन्य ठिकाणी माता राणीच्या मूर्तींची स्थापना करण्यात आली. या मिरवणुकांमध्ये सहभागी होण्यासाठी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. महिला, पुरुष, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. पारंपरिक वेशभूषा करून ढोल शहनाईच्या गजरात माता राणीचे जयघोष करून भाविकांनी या सोहळ्यात सहभाग घेतला होता. माता राणीच्या आगमनामुळे शहरातील सर्व मंदिरे भाविकांनी गजबजली आहेत. सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. नवरात्रीच्या नऊ दिवसात रोज विशेष पूजा आणि आरतीचे आयोजन करण्यात आले आहे. या काळात शहरातील प्रत्येक घरात व मंडपात भक्तिगीते व देवीचा जयघोष ऐकू येत आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात शहरातील वातावरण पूर्णपणे भक्तिमय व चैतन्यपूर्ण झाले आहे.